प्रभाकर, दुसरी नावं कुठे आहेत रे? आणि इथं बोराडे पण आहेत आपले. हे जे बोराडे उबाठाचे जिल्हा प्रमुख, त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आज ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि बस, तुला स्वागत करतो ना सगळं नीट, बस बस. आणि उपस्थित सर्व व्यासपीठावरील सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मगाशी अर्जुनरावांनी सांगितलं की या मैदानामध्ये बाळासाहेबांची पण सभा झाली होती ना, बाळासाहेबांची सभा झाली, अटल बिहारी वाजपेयीजींची झाली, इंदिरा गांधीजींची झाली आणि आता या तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्ता Eknath Shinde ची होती आहे. दुसऱ्यांदा एकदा निवडणुकीच्या अगोदर आलो होतो आणि मी तेव्हा शब्द दिला होता की तुम्ही महायुतीला.